नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की नांदेड लोकसभेची पोटनिवडणूक केव्हा होईल आणि या पोटनिवडणुकीमध्ये प्रताप पाटील चिखलीकरांनी माझी उमेदवारी आहे अशी त्यांनी घोषणा केलेली आहे. गिरीश महाजन त्यांच्या त्या कार्यक्रमाला होते, मित्रमंडळांकडून त्यांनी तो कार्यक्रम घडवून आणला आणि या प्रतापासाठी त्यांनी अशोक चव्हाण आणि अजित गोपछडेंना सुद्धा निमंत्रण दिलं नाही आणि त्यांच्या अनुपस्थितीमध्ये हा डिक्लेअर केला. ते लोहा कंधार मतदारसंघातूनही निवडणुकीला उभा इच्छित आहेत, विधानसभेचंही तिकीट मागत आहेत आणि इकडं पोटनिवडणूक जर होणार असेल तर इकडेही इच्छुक आहेत. आणि म्हणजे अलीकडं हे झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये की पक्षनिष्ठा म्हणत असताना पक्षाने तिकीट दिलं तर पक्षनिष्ठा, नाही तर पक्षातून सुटका, अशी सगळी प्रवृत्ती आहे. आणि मग या सगळ्या काळामध्ये आता वसंतरावांचं जे निधन झालेलं आहे, कारण नांदेड लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे खासदार वसंतराव चव्हाण हे वयाच्या 70व्या वर्षी त्यांचं निधन झालेलं आहे. कोणत्याही प्रकारची चर्चा नसताना काँग्रेसनं पहिल्यांदाच वसंतराव चव्हाण यांना लोकसभेचं तिकीट दिलेलं होतं आणि त्यांनी पहिल्याच प्रयत्नामध्ये नांदेडमध्ये काँग्रेस ला अशोक चव्हाणांशिवाय विजय मिळू शकतो हे दाखवून दिलेलं आहे. म्हणजे वसंतराव चव्हाणांनी भाजपला कसं चितपट केलं, त्यांची राजकीय कारकीर्द या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजेत, त्यांचा राजकीय प्रवास कसा राहिलेला आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमुळं नांदेडमध्ये संपूर्ण जनता शोकाकुळ झालेली आहे. 26ला ही घटना घडली. चव्हाण परिवार अजून या दुखवट्यातून बाहेर निघालेला नाही. राहुल गांधी उद्या 5 तारखेला भेटायला येणार आहेत, सांत्वन करायला येणार आहेत. राहुल गांधी सोबत मग खरगेजी येणार आहेत, काँग्रेसचे अध्यक्ष, मग नाना पटोले आले, वडेट्टीवार आले, ही सगळी राज्यातली नेते सुद्धा येणार आहेत. आणि तेव्हा मग रवींद्र चव्हाण उभं टाकतील का, त्यांना तिकीट मिळेल का, ह्या गोष्टी होतील. पण हे परिवार शोकातून बाहेर निघालं नाही. जनता म्हणते आहे की खरी श्रद्धांजली रवींद्र चव्हाणांना निवडून देणं ही खरी श्रद्धांजली ठरेल. पण दुसरीकडं काही नेते हे प्रताप पाटील चिखलीकर हे मी उभं टाकणार आहे असं म्हणून बाशिंग बांधून तयार आहेत. तसं भाजपमध्ये अनेक लोक इच्छुक आहेत, पण प्रताप पाटील पुन्हा मी लढायला तयार आहे असं म्हणत आहेत आणि त्यांनी एक पाऊल पुढे टाकून ही मागणी केलेली आहे. तेव्हा जनतेमध्ये ही उत्सुकता आहे की नांदेड लोकसभेची पोटनिवडणूक ही प्रताप पाटील चिखलीकर विरुद्ध प्राध्यापक रवींद्र चव्हाण अशी होईल का अन्य कोणी असेल, हे पाहण्याची उत्सुकता लोकांमध्ये लागून राहिलेली आहे. पण 1987मध्ये पोटनिवडणूक झाली होती, शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री झाले म्हणून ती जागा रिकामी होती, तेव्हा त्या पोटनिवडणुकीला अशोक चव्हाण निवडून आले. म्हणजे काँग्रेसच्या जागेवर पुन्हा काँग्रेसचाच माणूस निवडून आलेला आहे. त्याच्यामुळे त्याची पुनरावृत्ती यावेळेस सुद्धा जनता करू शकते, करते की काय हेही पाहावं लागेल. कारण जनतेमध्ये एक सहानुभूतीची लाट आहे. कारण वसंतराव चव्हाण यांना उमेदवारी दिली तर वसंतराव चव्हाण नायगाव, बिलोली, देगलूर या भागामध्ये त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे. कारण त्यांची ही जी निवडणूक होती ती जर आपण पाहिली, तिचा बारकाईने अभ्यास केला असेल आपल्या असं लक्षात येईल की कुठल्याही महाविकास आघाडीच्या मोठा नेता या भागामध्ये प्रचाराला आलेला नव्हता. शरद पवार आले नाहीत, ना उद्धव ठाकरे आले नाहीत, आदित्य ठाकरे आले नाहीत, न कोणी काँग्रेसचा मोठा नेता इथं आलेला होता. नाना पटोलेपैकी नाना पटोले एक वेळेस आले, बाकी कोणी राहुल गांधी, प्रियंका गांधीच्या सभा लातूरमध्ये झाल्या, उदगीरमध्ये प्रियंका गांधी सभा झाली, पण नायगावमध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये यांच्या सभा झाले नाहीत. तुलनेमध्ये विरोधी पक्षांनी, भाजपने मोदी आले, शहांची सभा नरसीला झाली, मोदींची नांदेडला झाली, नितीन गडकरींची सभा मुखेड देगलूरला झाली. म्हणजे एवढ्या सभा त्यांच्या झाल्या तरी सुद्धा प्रताप पाटील चिखलीकरांना नांदेडच्या जनतेने वसंतरावांनी चितपट केलं आणि वसंतराव निवडून आले. पण अवघ्या 3 महिन्यामध्ये नांदेड जिल्ह्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. नांदेडचा मतदार हा शोकाकुळ झालेला आहे. म्हणजे या परिस्थितीमध्ये सुद्धा, प्रतिकूल परिस्थितीमध्ये जेव्हा सगळीच लोक काँग्रेस पक्ष सोडून भाजपमध्ये जात होती, सत्ताधारी पक्षात जात होती आणि सगळ्या पक्षातल्या लोकांना फोडण्याचं काम सत्ताधारी पक्ष करत होता, अशा काळामध्ये काँग्रेसमध्ये उभं राहून काँग्रेसमधल्या जनतेला आधार देऊन काँग्रेसमध्ये एक नवचैतन्य निर्माण करणारा नेता म्हणून वसंतरावांकडे पाहिलं गेलेला आहे. आणि म्हणून वसंतराव चव्हाण हे नुसतंच विजयी झाले नाहीत, तर प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी प्रवाहाच्या विरोधामध्ये विजय खेचून आणलेला होता. आणि म्हणून तोच प्रवाह आता सुद्धा संपूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये, पूर्ण मराठवाड्यामध्येच काँग्रेसची लाट आहे. लातूरची जागा काँग्रेसची, डॉक्टर शिवाजी काळगे आले तिथं ते आले. आपली प्रकृती ठीक नसताना सुद्धा त्यांनी पक्षनिष्ठा म्हणून, पक्षाचा पाईक म्हणून हे काम केलेलं आहे. तेव्हा पुन्हा एकदा प्रताप पाटील चिखलीकर उभं टाकत असतील तर पुन्हा 87ची पुनरावृत्ती होण्याची शक्यता नाकारता येत नाही. नांदेडला मतदार हा अशोक चव्हाणांचा नसून तो काँग्रेसचा आहे हे वसंतरावांनी दाखवून दिलं आणि हे विशेष आहे. याचा फायदा निश्चितच रवींद्र चव्हाणांना होईल आणि अशोक चव्हाण यांच्या अनुपस्थितीमध्ये किंबहुना त्यांच्या विरोधात निवडणूक लढूनही वसंतराव चव्हाण यांनी जिल्ह्यामध्ये काँग्रेसला आजचे दिन आणून दिलेले आहेत. नांदेडमधले मतदार हे अशोक चव्हाणांचे आहेत की काँग्रेसचे, असा एक प्रश्न सगळ्यांसमोर निर्माण झालेला होता. पण वसंतराव चव्हाण यांच्या विजयानं या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं होतं. दुसरीकडे प्रताप पाटील चिखलीकर हे त्यांचे मेहुणे यांच्या विरोधामध्ये, श्यामसुंदर शिंदेच्या विरोधामध्ये लढवतील का आशाताई शिंदेच्या विरोधात लढवतील अशी चर्चा कालपर्यंत चालू होती. त्याच्या अगोदर असं म्हणलं जातं ते पुन्हा काँग्रेसमध्ये जातील का अशीही चर्चा चालू होती. पण वसंतराव चव्हाणांच्या निधनानंतर त्यांनी तो मोर्चा इकडं बदलवलेला आहे आणि आता ते म्हणजे काहीही करून मी सत्तेमध्ये असलं पाहिजे ही ती भूमिका आहे. आणि दुसरीकडे वसंतराव हे अत्यंत संयमी, मनमिळावू, खानदानी राजकारण्यासारखं त्यांनी कधीही उचूचपणा केला नाही, पक्ष सोडून ते इकडं तिकडं उड्या मारले नाहीत आणि अशा पद्धतीचं राजकारण त्यांचं राहिलेलं आहे. आणि म्हणून ते त्या भागातील जनतेला त्यांचं नेतृत्व भावलेलं आहे. आणि म्हणून नांदेडचा मतदार हा अशोक चव्हाणांचा नाही तर तो काँग्रेसचा आहे हे त्यांनी सिद्ध केलेलं आहे. नांदेडला मतदार हा अशोक चव्हाणांचा नसून काँग्रेसचा आहे हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे या विजयातून. अशोक राव चव्हाणांशिवाय जिल्ह्यात काँग्रेस विजय मिळू शकते हे वसंतराव चव्हाणांनी विजय मिळवून दाखवलेलं आहे. आणि वसंतराव चव्हाणांचा म्हणूनच ही सहानुभूतीची लाट आहे की 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या आधीपासून वसंतराव चव्हाणांची तब्येत बिघडलेली होती आणि त्यामुळं प्रचारावरही त्यांच्यावर मर्यादा होत्या. पण अशा स्थितीत सुद्धा त्यांनी प्रचार केला. काँग्रेसचे कुठलाही बडा नेता या ठिकाणी आलेला नाही, तरीसुद्धा नांदेडमध्ये अमित देशमुख एक दोन वेळेस आले, पण फार कोणी आला नाही. तरीसुद्धा विजय म्हणजे हा जनतेने दिलेला विजय होता. उलट भाजपकडून पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा, नितीन गडकरी अशा सगळ्या बड्या नेत्यांच्या सभा झाल्या, तरीही वसंतराव चव्हाण यांनी भाजपला चितपट करून दाखवला. हे वसंतराव चव्हाणांचं या भागामधलं वैशिष्ट्य आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि याची सहानुभूती निश्चितच पोटनिवडणुकीमध्ये मिळाल्याशिवाय राहणार नाही. वसंतराव चव्हाण निवडून आले, राहुल गांधी यांनी लोकसभेत त्यांचं स्वागतही केलं, पण खासदारकीचे अवघे 2 महिने पूर्ण होण्यापूर्वीच त्यांचं निधन झालेलं आहे. हे दुःख राहुल गांधींनी शोकपत्र त्यांच्या अंत्यविधीच्या दिवशी वाचून दाखवलं गेला सोनिया गांधींचा, पण राहुल गांधींना राहुल नाही. राहुल गांधी उद्या त्यांच्या भेटीला, सांत्वनाला येणार आहेत, तेव्हा निश्चित होईल की काँग्रेसचा उमेदवार कोण असेल आणि मग काँग्रेसचे उमेदवार जर रवींद्र चव्हाण आले तर निश्चितच पुन्हा एकदा प्रताप पाटील चिखलीकरांचा चितपट झाल्याशिवाय राहणार नाही, अशी सगळी परिस्थिती आहे. 15 ऑगस्ट हा त्यांचा वाढदिवस म्हणजे 70 त्यांनी त्या दिवशी पूर्ण केली. वाढदिवसाच्या 10 दिवसानंतर लगेच त्यांनी जगाचा निरोप घेतलेला आहे. ही अत्यंत दुःखद बाब आहे. त्यांची राजकीय कारकीर्द जर आपण पाहिली तर वसंतराव चव्हाण यांचं कुटुंब अत्यंत मोठं कुटुंब आहे. संयुक्त कुटुंबांमधलं एक आदर्श कुटुंब म्हणून या कुटुंबाकडे पाहिल्या जाते. वसंतराव चव्हाण यांचे वडील बळवंतराव चव्हाण हेही आमदार होते. ते शरद पवार यांचे निकटवर्तीय होते. वसंतराव चव्हाणांनी वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांचा जो वारसा आहे, त्यांचा जो वसा आहे, त्यांचा जो विचार आहे तो सामान्य जनमानसापर्यंत पोहोचवलेला आहे. तो राजकीय वारसा त्यांनी पुढे चालवलेला आहे. त्यांनी अगदी स्थानिक पातळीवरून म्हणजे ग्रामपंचायत निवडणुकीपासून राजकारण सुरू केला. 1978 पासून ते नायगाव ग्रामपंचायतीचे सरपंच राहिले. पुढे 1990 ते 1995 या काळामध्ये ते नांदेड जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून त्यांनी निवडून आले आणि सदस्य पद त्यांनी भूषवलेलं आहे. त्यानंतर 2002 मध्ये त्यांना पुन्हा नांदेड जिल्हा परिषदेवर संधी मिळाली, पण त्या विजयाचा जल्लोष सुरू असतानाच विधान परिषदेवर त्यांची आमदार म्हणून निवड झाली. ही बाब विशेष आहे. राष्ट्रवादीकडून 2008 पर्यंत ते विधान परिषदेवर आमदार होते. शरद पवारांसोबत त्यांचे सलोख्यांचे संबंध राहिलेले आहेत. पण 2009 साली नायगाव विधानसभा मतदारसंघाची नव्याने निर्मिती झाली आणि वसंतरावांनी अपक्ष निवडणूक लढवली आणि ते विजयी झाले. या मतदारसंघाचे ते पहिले आमदार ठरले. पुढे 2014 मध्ये त्यांना काँग्रेसनं विधानसभेचं तिकीट दिलं आणि त्यांनी मोदी लाटेतही दुसऱ्यांदा मतदारसंघावर वर्चस्व कायम ठेवलेलं होतं. पण 2019च्या निवडणुकीमध्ये राजेश पवारनी त्यांना पराभूत केला. ते विधानसभेला पडले, पण लोकसभेला ती निवडून आले आणि वसंतराव चव्हाण यांची महाराष्ट्राच्या विधानभवनामध्ये आमदार म्हणून एंट्री जी झालेली आहे ती अतिशय इंटरेस्टिंग आहे. ते विधान परिषदेवर जेव्हा गेले तेव्हा ते 2002मध्ये जिल्हा परिषदेची निवडणूक निवडून आले होते आणि ते अधिक मताधिक निवडून आले. त्याचा जल्लोष नायगावमध्ये चालू होता आणि मिरवणुकीमध्ये असतानाच त्यांना मुंबईवरून एक संदेश आला आणि हा संदेश होता थेट आमदारकी मिळाल्याचा. म्हणजे आनंद सुद्धा कशा पद्धतीने मिळतो. आणि आता ते अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये लोकांच्या हृदयावर राज्य करत होते, म्हणून माझा देव हरपला असं लोक म्हणत आहेत आणि म्हणून ते एका झटक्यात खासदारकीला निवडून आले, प्रतिकूल परिस्थितीमध्ये निवडून आले. पण असं निवडून येऊन सुद्धा काळाने त्यांच्यावर घाला घातला आणि ते त्यांचं निधन झालं. पण त्याची सहानुभूती निश्चितच रवींद्र चव्हाणांच्या मागे राहील. त्यामुळं प्रताप पाटील चिखलीकर उभं राहिले काय आणि भाजपमधून कोणीही उभं राहिलं काय, कारण या मतदारसंघामध्ये त्यांचा जो लोकांची जी शोकाकुळ अवस्था जर आपण पाहिली, त्यांचा अंत्यविधी मी प्रत्यक्ष पाहिलेला आहे, किती लोक होती आणि ते सगळी लोक कशा पद्धतीने पाहत होती, या सहानुभूतीचा निश्चितच फायदा होईल. आणि जनता म्हणते आहे की खरी श्रद्धांजली रवींद्र चव्हाणांना खासदार करणं हीच वसंतराव चव्हाणांना खरी श्रद्धांजली आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटते, पोटनिवडणूक झाली तर काय होईल, याबद्दल आपण कॉमेंट करून कळवावा. या चॅनलवर नव्याने चॅनलला सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.